नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, 32 लाख पेन्शनधारक आणि वृद्धांसाठी दिलासादायक बातमी. 31 जुलैपर्यंत मिळणार रक्कम, खात्यात येईल एवढी पेन्शन. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या रिश्तेदारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशातील 32 लाख वृद्धांसाठी CDO कार्यालयात विशेष व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यांना अद्याप वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाचा पहिला हप्ता मिळालेला नाही. 31 जुलैपर्यंत पहिला हप्ता लाभार्थ्यांना पाठवला जाईल, असा दावा समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. उत्तर प्रदेशातील 32 लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याचे सरकार 31 जुलैपर्यंत वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाचा पहिला हप्ता जारी करणार आहे. समाज कल्याण विभागाने हा दावा केला आहे की वृद्धापकाळाच्या पेन्शनसाठी आधार पडताळणी आणि NPCI करणे आवश्यक आहे. NPCI पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्याला बँकेत जावे लागेल आणि तेथे त्यांच्या तिच्या अंगठ्याचा ठसा उमटवावा लागेल. 32 लाख पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. मित्रांनो, वास्तविक सध्या उत्तर प्रदेशातील 52 लाख वृद्धांना वृद्धापकाळ पेन्शन मिळते. 15 जूनपर्यंत पहिला हप्ता फक्त 20 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात पाठवण्यात आला होता. आता उर्वरित लाभार्थ्यांना येत्या एका आठवड्यात 3000 रुपये पाठवले जातील. पेन्शनधारकांच्या खात्यात 31 जुलैपर्यंत पैसे येतील. 31 जुलैपर्यंत 32 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता पाठवला जाईल, असा दावा समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. उर्वरित बहुतांश लाभार्थ्यांना येत्या एका आठवड्यात पैसे पाठवले जातील. NPCI पोर्टलवर लाभार्थ्यांची बँक खाती लिंक करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. ज्या लाभार्थ्यांची बँक खाती अद्याप NPCI पोर्टलवर लिंक केलेले नाही, ते त्यांच्या बँक शाखेला भेट देऊन आणि आधार, पॅन कार्ड आणि अर्ज सबमिट करून NPCI पोर्टलवर त्यांची बँक खाती लिंक करू शकतात. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.